Manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या वेशीवर येऊन थांबला होता. त्यामुळे राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करून त्याबद्दल अध्यादेश देखील काढला आहे. या अध्यादेशामध्ये सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्यांचाही समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे मराठा समाजाला एक मोठे यश मिळाले आहे. सरकारचा अध्यादेश स्वतः मुख्यमंत्री Eknath shinde यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हाती दिला आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या नेमक्या कोणत्या होत्या, त्यातील कोणकोणत्या मागण्या राज्य सरकारने पूर्ण केल्या आहेत, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. आज आपण मनोज जरांगे पाटील यांच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या ते आपण पाहणार आहोत. मनोज जरांगे पाटलांच्या कोणकोणत्या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत ते आपण आज पाहूया. नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या परिवारास कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली होती, ती मान्य करण्यात आली आहे. शिंदे समिती रद्द करायची नाही ही मनोज जरांगे पाटील यांची भूमिका होती. त्यामुळे सरकारने दोन महिने मुदतवाढ दिली आहे. तसेच समितीची मुदत आणखी टप्प्याटप्प्याने वाढवणार असल्याचे सरकारने मान्य केले आहे. राज्यभरात चौपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत. आतापर्यंत सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहे. याचा डेटा आम्हाला द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली होती. ही मागणी देखील सरकारने मान्य केली आहे. सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, त्याशिवाय सोयऱ्यांचा फायदा होणार नाही अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती, ती सुद्धा सरकारने मान्य केली आहे. अंतरवाली सराटीसह मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्या, त्यासाठी गृह विभागाने पत्र द्यावे अशी मनोज जरांगेंची मागणी होती, ते देखील सरकारने मान्य केली आहे. ज्या मराठ्यांच्याकडे कुणबीची नोंद नाही त्या बांधवांनी शपथपत्र करून घ्यायचे आहे. त्या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचे आहे. हे शपथपत्र पहिला शंभर रुपयांना होते, परंतु आता ते मोफत देण्याचे सरकारने मान्य केले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करायची नाही, जर भरती केलीच तर आमच्या जागा राखीव ठेवा अशी मागणी मनोज जरांगेंनी केली होती. ही मागणीसुद्धा सरकारने मान्य केली आहे. क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे. ते आरक्षण मिळेपर्यंत आणि मराठा समाजातील सर्वांना शंभर टक्के मोफत शिक्षण करण्यात यावे ही मागणीसुद्धा सरकारने मान्य केली आहे.